कडून मतदारांना, आमचे सर्व मतदार बंधू भगिनींना माझ्याकडून हेच हे राहील का तुम्ही विश्वास जे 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 खोटे लोक जे प्रचार खोटा प्रचार करतात अशा लोकांच्यावरती विश्वास न ठेवता तुम्ही आम्ही तुमचे एक कुटुंब प्रमुख आहेत कुटुंबातले तुमच्या, आणि मी काही नगरसेवक नाही, मी तुमच्या कुटुंबात कुटुंब प्रमुख आहे या नात्याने मी तुम्हाला आवाहन करतो का तुम्ही जे विकास कामं करणारे आहेत, आमच्या पाठीमागं कोणतरी आहे म्हणून आम्ही विकास कामं करू शकतो. आमच्या मागं इथले स्थानिक आपले जे आमदार आहेत आणि आमदारांच्यामुळे आम्ही आणि तिथले गटनेते प्र- प- परेश ठाकूर यांच्यामुळे आम्ही कामं करू शकतो. म्हणून म्हणून मी आम- नागरिकांना आवाहन करू शकतो का ज्या विकासाच्या पाठीमागे आपण राहायला पाहिजे आणि हे जे लो लबाड गोष्टी कोण करतात, खोट्या गोष्टी करतात, त्यांच्याकडे काही आयुष्यात काही होऊ शकत नाही, अशा लोकांच्या क- तुम्ही मागे लागू नका अशी विनंती करतो. या ज्या आता फुटपाथवरती ज्या लोक धंदा करतात भाजीचं आणि अनेक धंदे आहेत तिथे ते करतात, तर आमच्याकडून भारतीय जनता पार्टीकडून असं कधीही नाही भेदभाव कधी केलेला नाही का हा आपल्या पक्षाचा आहे का तो त्या पक्षाचा आहे. आम्ही ज्या वेळेला कधी कारवाई करायला सांगतो तर ती सब सर्वांच्यावरती कारवाई करायला सांगतो. आम्ही आता सुद्धा आम्ही खांदा कॉलनीमध्ये अ, तीर्थराज सोसायटीच्या बाजूला एक मोठा ओपन प्लॉट आहे, ते तिथंशी सुद्धा आम्ही आम्ही आयुक्तांच्या बरोबर असून आमचे गटनेतेही तिथंशी चांगल्या पद्धतीने मार्केट होईल अशी आमची जशी प्लॅनिंग चालू आहे. हे जे सर्व जे धंदा करतात फुटपाथवरती आणि त्यांना त्या लोकांना सर्वांना म्हणजे ते भाजीवाले असू द्या, मच्छीवाले असू द्या, मटणवाले असू द्या, सर्वांच्यासाठी कटलरी जे धंदा करतात त्यांना सर्वांच्यासाठी एक तिथेशी चांगल्या पद्धतीने बिल्डिंग मार्केटची बनवायची चालवली आहे. तशी सेक्टर सातमध्ये आता एक काम चालू होतं मार्केटचं. आम्ही कधीही असं भेदभाव केलेला नाही का आमचे भारतीय जनता पार्टीचे काही लोक धंदा करतात आणि काही दुसऱ्या पक्षाचे करतात, असं कधीही नाही. कारवाई झालेली आहे ती सर्वांच्यावरती कारवाई झालेली आहे कधीही. भारतीय जनता पार्टीच्या तर्फे आपले आमदार प्रशांतदादा ठाकूर याही आमच्यावरती आम्ही जे पाच वर्षे जे कामं केली खांदा कॉलनीमध्ये त्याचा विश्वास आमच्यावरती हे करून आम्हाला मला उमेदवारी दिलेली आहे. आम्ही पाच वर्ष जी जनतेची जी कामं केलेली आहेत खांदा कॉलनीमध्ये, ते पाण्याचा असू द्या, शिवर लाईनचा असू द्या, स्ट्रीट लाईटचा असू द्या, गार्डन गार्डनची कामं असू द्या, अनेक कामं आम्ही जनतेची कामं केली. त्यामुळे त्या ज्या आम्हाला जी पोचपावती म्हणून आम्हाला परत उमेदवारी दिलेली आहे. जनतेच्या कामं कुठलीही असू द्या, म्हणजे ती हॉस्पिटलचा असू द्या, ॲडमिशनचा असू द्या, कुठलीही असू द्या किंवा तहसीलदारमध्ये कामं असू द्या, ही सर्व कामं आम्ही मी ऑफिसला दोन टाईम बसतो.
असा नगरसेवक आहे मी का मी ऑफिसला दोन टाईम बसून जनतेची कामं करतोय. नाव कॉलनीमध्ये कामं जे आमच्याकडून जे राहिलेली कामं आहेत विजय नंतरचं ते खांदेश्वर तलावाचं सुशोभीकरण ते आमदार साहेबांच्या मी बोललेलं आहे. ते जे आपलं जिल्हा नियोजन फंडातून आपल्याला ते आमदार साहेब हे निधी देणार आहेत आणि त्याचं तो काम होणार आहे. दुसरं राहिलेलं आहे, आता काही रस्ते आहेत ते आपण दुसऱ्या निवडणुकीच्या नंतर आपण सर्व खांदा कॉलनी ते रस्ते कॉन्क्रिटिंग कसे होतील याच्याकडे आपण लक्ष घालणार आहोत. दुसरा विषय आहे का सिडकोनी पूर्वी शिवर लाईन टाकलेली आहे. ज्या वेळेला सिडकोनी अं, हे डेव्हलपमेंट केले त्यावेळेला सिडकोनी शिवर लाईन टाकली होती. ती आताची त्यावेळेची त्यांची जी रणनीती होती म्हणजे त्यावेळेचा त्यांचा का त्यावेळेचा लोकसंख्या ते पकडली होती आणि आताची जी लोकसंख्या आताची लोकसंख्या ज्या त्यावेळेची लोकसंख्येच्या हिशोबाने कमी होती, आताची लोकसंख्या जास्त असल्या कारणाने शिवर लाईनच्यावरती जास्त या अं, जास्त लोड येतोय आणि मग ती शिवर लाईन चॉकअप होते, ओव्हरफुल होते. तर त्यावेळेला शिवर लाईनची सुद्धा आम्हाला खांदा कॉलनीमध्ये कामं करणं करणं हे महत्त्वाचं आहे.